नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर राहू तीन सप्टेंबरला आपली चाल बदलत आहे आणि कोणत्या चार राशींना त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे हा व्हिडिओ घेऊन मी आज आले आहे. त्याआधी माझ्या गौरी गणपतीचं सगळ्यांनी दर्शन घ्या. गौरी गणपती कसे वाटले, शॉर्टला व्हिडिओ पण टाकलाय मी माझ्या गौरीचा, आज सुद्धा परत एकदा व्हिडिओ टाकेल, तर नक्की सांगा की तुम्हाला गौरी गणपती कसे वाटले. तर चला गणपती बाप्पा मोरया आणि महालक्ष्मी यांचं दर्शन घेऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया की अठरा वर्षानंतर राहू कुंभ राशीमध्ये येणार आहे आणि तीन सप्टेंबरला येणार आहे. त्याचे परिणाम चार राशींवर होणार आहेत खूप चांगल्या प्रमाणात. वाईट परिणाम कोणावर होणार आहेत हे सांगण्यापेक्षा चांगले परिणाम कोणावर होणार आहेत हे मी तुम्हाला आधी सांगते, त्याच्यावर उपाय सांगते, त्याच्यावर वस्तू सांगते, सगळं सांगते. तर हंड्रेड पर्सेंट हेच भविष्य खरं ठरणार आहे. त्यामुळं तीन सप्टेंबरपासून राहू बदलत आहे स्वतःची चाल, अठरा वर्षानंतर येत आहे तो कुंभ राशीमध्ये. त्याचे परिणाम कोणत्या कोणत्या राशीवर होणार आहेत हे आपण बघूया. पण पुढचे सोळा महिने राहू हा आपल्या ह्याच्यात राहणार आहे. राहू हा असा आहे की एका रात्रीत तो तुम्हाला कोट्याधीश पण करू शकतो आणि एका रात्रीत तो तुम्हाला भिकारी पण करू शकतो. एवढी ताकद पैसा द्यायची जी अगणित प्रा ही आहे, जशी आपल्या नीतिकामध्ये पावर आहे तशीच राहू ग्रहामध्ये सुद्धा पावर आहे. आता आधी उपाय सांगते तुम्हाला की राहू ग्रह म्हणजे ह्या ज्या चार राशी आहेत किंवा नाही आहेत त्यांना त्याची फळं आता मिळणार नाही आहेत, त्या सुद्धा राशींनी सगळ्यांनी काय करायचं आहे तर बुधवार आणि शनिवार आपलं जे काही घरातलं आपण आंघोळ करू, आपण टॉयलेटला जाऊ, काय या गोष्टी स्वच्छ ठेवायच्या आहेत. म्हणजे टॉयलेट बाथरूम हे सगळ्यात पहिल्यांदा स्वच्छ ठेवायचं आहे. राहूच्या या सोळा महिन्याच्या काळामध्ये घर प्रचंड स्वच्छ ठेवायचंय, ऑफिस प्रचंड स्वच्छ ठेवायचंय, स्वतः खूप स्वच्छ राहायचं आहे. तुमच्या के केसात नाही, अंगात नाही, कशातही घामाचा वास येऊ द्यायचा नाही, नाहीतर राहू राहू तिथं वाईट प्रकार ॲक्टिवेट होऊन तुम्हाला वाईट फळं देणार. त्यामुळं भरपूर सारं म्हणजे जे शुक्राला तुम्हाला नटता येईल, तुम्हाला छानपैकी सुवासिक अत्तर लावता येईल, सेंट लावता येईल, बॉडी वॉ बॉडी लोशन लावता येईल, बॉडी वॉश, म्हणजे ही जी लक्झरी लाईफमध्ये स्वच्छ राहण्याची जे काही आहे त्याप्रमाणे पुढच्या बाराच्या बारा राशींनी हे करा. पण चार राशींसाठी अतिशय महत्त्वाचे दिवस आहेत हे. पुढचे अठरा महिने कमवून घेण्यासाठी, पैसा कमवून घेण्यासाठी राहू महाराज या राशींवर खुश होत आहेत. तर या राशी कोणती आहे ते मी तुम्हाला सांगते आणि त्याचप्रमाणे त्याचे काही उपाय पण अजून सांगते किंवा वस्तू पण सांगते. तर राहू मेहरबान होणार आहे. अठरा वर्षानं कुंभ राशीमध्ये राहू जात आहे आणि या चार राशींना खूप चांगला प्रभाव पडणार आहे. त्याचा पैसाच पैसा मिळणार आहे, काम मिळणार आहे, सगळं काही त्यांनी तुमच्या मनासारखं होणार आहे. तर रास आहे पहिली कुंभ. कुंभ राशीने लक्षात ठेवा, साडेसातीची शेवटची अडीच वर्ष राहिली आहेत, पण राहू पण त्यामध्ये येतोय, त्यामुळे आता तुम्हाला पैसा कमवण्यापासून कुणी थांबवू शकत नाही. जे तुम्ही पाच वर्ष भोगलं ते सगळं संपून आता अडीच वर्ष हे, हे अठरा महिने तर तुम्हाला अतिशय सुंदर जाणार आहेत पैसा कमवण्याच्या बाबतीत. दुसरी रास येते ती म्हणजे मकर रास. तर मकर राशीची साडेसाती संपून सुद्धा थोडेफार वाईट दिवस जे होते पैशाच्या बाबतीतले ते आता पूर्ण संपणार आहेत. अठरा महिन्यामध्ये तुम्हाला जे काही काम करता येईल, जे काही तुम्हाला चांगलं पैसा कमवण्याची जी साधनं तुमची आहेत त्याचा पुरेपूर फायदा करून घ्या. त्यानंतरची शुभ रास किंवा जी आहे या राशीमध्ये बसती ती रास आहे कन्या रास. तर कन्या राशीनं सुद्धा याचा फायदा घ्या, स्वच्छ राहा, डिसिप्लिन राहा. त्याचप्रमाणे काही कुणाचे वाईट विचार डोक्यामध्ये आणू नका. एकच गोष्ट डोक्यामध्ये पाहिजे की अठरा महिने राहू आपला चांगला आहे, त्याला खुश करून घ्यायचंय आणि याच अठरा महिन्यामध्ये आपल्याला खूप सारा पैसा कमवायचा आहे. आणि शेवटची रास आहे ती म्हणजे वृषभ रास. तर वृषभ राशीचा सुद्धा राहू आता चांगले फळ तुम्हाला देणार आहे, त्यामुळे या राशीनं सुद्धा याच प्रकारे सगळं करायचं आहे. तर आता याची आणखीन चांगली फळं मिळवत आपल्याला पुढचे सोळा महिने खूप चांगली फळं मिळवत आपल्याला, त्यासाठी काय करू शकता तर रोजचा एकशे आठ वेळा ऐका, म्हणा, वाचा, लिहा, काहीही करू शकता. रा राहू ग्रहाचा मंत्र तुम्हाला म्हणायला पाहिजे, ओम रम राघवे नमः, एवढाच मंत्र आहे त्याचा. तो मंत्राचं चॅन्टिंग तुम्हाला दिवसभरात जेवढ्या वेळा करता येईल तेवढ्या वेळा करा. त्याचबरोबर जेव्हा राहूला आणखीन खुश करून घ्यायचं असतं त्यावेळी महादेवासारखं दुसरं काही नसतं, त्यामुळं पारद शिवलिंगाची पूजा रोजच्या रोज गार पाणी त्याच्यावर घालून आणि त्यांना गंध लावून एक पांढरं फूल वाहून त्यांची महादेवांची पूजा करा. शक्यतो पारद शिवलिंगाची करा, नसेल तर कोणत्याही शिवलिंगाची तुम्ही पूजा केली तरीही चालेल. त्याचप्रमाणे टायगर I kit आपण जे तयार केलेलं आहे, आता या राशीपैकी दोन दोन माणसं तुमच्या घरात असतील तर जरूर टायगर आयचं किट घ्या, म्हणजे अठरा महिने तुम्हाला त्याची ऊर्जा मिळत राहील, रेकीची पण, राहू महाराजांची पण, आणि सगळेच ग्रह तुम्हा त्यामुळे तुम्हाला खूप चांगल्या प्रमाणात त्याचं हे मिळेल. किट नसेल तर तुम्ही नवग्रह चौकी घेऊ शकता, नसेल अजून ज्यांच्याकडं असेल तर चौकीचं पूजन, त्यातल्या त्यात जो ग्रह राहूचा आहे त्याचं पूजन रोजच्या रोज करा. जर क्रिस्टलच्या चौकी असेल तुमच्याकडं तर क्रिस्टलमधल्या अफर्मेशन या त्यांना जरूर द्या. त्याचप्रमाणे पहिल्यापासून सांगते मी की टायगर आईचं ब्रेसलेट सुद्धा घातलं तरीही तुम्हाला चालेल. त्यामुळं टायगर आईचं ब्रेसलेट तरी घाला, टायगर आईचं किट घरामध्ये ठेवा, टायगर आईचे डंबेल्स नुसते स्वस्तात मिळतात ते घरामध्ये सगळ्यांपाशी. तुम्ही जर पाच माणसं असाल आणि तुम्हाला जर किट पण नसेल घ्यायचं तर डंबेल्स खूप स्वस्त दरात मिळतात, छोटे छोटे डंबेल्स, तर ते तुम्ही पाच जण घरामध्ये, चार जण घरामध्ये एक एक जवळ ठेवू शकता. तर या सगळ्या गोष्टी जर आपण पाळत गेलं, त्याचप्रमाणे राहूचा सगळ्यात मोठा दोष ज्यावेळी निर्माण होतो, माणूस किचनमध्ये जेवत नाही. आता आपण सगळे वर्किंग आहोत, आपण सकाळचं जेवण घेऊ शकत नाही, तर सकाळचा नाश्ता आणि रात्रीचं जेवण हे किचनमध्ये सर्व परिवार मिळूनच झालं पाहिजे. किचनमध्ये जे जेवत नाहीत त्यांचा राहू आणखीन खराब होतो. त्यामुळं या गोष्टी पाळा. आता या चार राशींना जर ह्याचा फायदाच फायदा करून घ्यायचा असेल, खरोखर धन धन म्हणजे भरपूर प्रमाणात प्राप्त होतं. यामुळं तुम्ही धनयोग ब्रेसलेट सुद्धा यामध्ये वापरू शकता की त्याचे फायदे तुम्हाला, त्यात पाच क्रिस्टल येतात त्यामुळे त्याचे फायदे पण तुम्हाला तेवढेच मिळतील. मस्तपैकी ऑफरवर वरती दिलेल्या नंबरवरती सगळं चालू आहे, हे हे घेऊ शकता. तर या सगळ्या गोष्टी, टायगर आईची एंजल असते, ज्याला जे परवडेल त्यानं काही ना काही नाही तर घरगुती पण उपाय उपाय मी सगळे सांगितलेले आहेत तुम्हाला. पण एवढंच माझा तुम्हाला सांगणं आहे की तुमचा विश्वास असतो त्यामुळं की कुंभ, मकर, कन्या आणि वृषभ यांना अठरा वर्षानंतर, अठरा वर्षांनी एकदाच तो कुंभ राशीमध्ये येतो, पुन्हा हा चान्स नाहीये. जेवढं तुम्हाला या अठरा महिन्यात सोळा महिन्यात कमवता येईल तेवढं कमवून घ्या. पैशाच्या बाबतीत राहूसारखा पैसा कोणीच देऊ शकत नाही ग्रहांमध्ये आपण बघायला गेलं तर. तर त्याप्रमाणे फटा म्हणजे आपल्या या सगळ्या गोष्टी नीट पाळा. ज्यांना काही घ्यायचं असेल त्यांनी फटाफट वरती दिलेल्या नंबरवरती घेऊ शकता. स्टेटसला किमती आहेत सगळ्यांच्या. तर त्याप्रमाणे कुंचम सेवा, आज सकाळी सकाळी एका ताईंचा मेसेज वाचला आहे मी की टाकील पण मी एखाद्या स्टेटसला तो त्यांची परवानगी घेऊन, की एक दीडच महिना झाला आहे त्यांच्या सुनेला नऊ वर्ष मुलं नाही आहेत आणि दीड वर्ष झाला, दीड हजाराचा कुंचम आपल्याकडनं घेतलाय आणि गोकुळाष्टमीच्या दिवशी त्यांनी कुंचम भरायला सुरुवात नाही, गोकुळाष्टमीच्या दिवशी कळलं, त्याच्या आधी कुंचम घेतलाय दीड हजार रुपयाचा आणि आत्ता त्यांच्या घरात आनंदाची बातमी आली, नवीन पाहुणा येणार आहे. प्रेग्नन्सी ब्रेसलेट आणि दीड हजाराचा कुंचम एवढ्या ह्याच्यामध्ये त्यांनी एवढ्या श्रद्धेनं, सून करत नव्हती, सासूबाईंनी केलंय आणि श्रद्धेनं भावानं हे सगळं केलं आणि त्यांना जवळजवळ नऊ वर्षानं आता सगळं डॉक्टरांनी व्यवस्थित आहे आणि खुशखबर आहे त्यांच्याकडं असं सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे कुंचमच्या बाकीच्या सुद्धा खूप साऱ्या तुम्हीच लोक जे सांगत आहात की यात फायदा झाला, त्यात फायदा झाला, त्यामुळं कुंचम सेवा ही अतिशय महत्त्वाची आहे आणि सगळ्यांपेक्षा आगळी वेगळी पूजा आणि आगळं वेगळं त्याचं प्रतिष्ठा हे आपण तुम्हाला करून देत असतो रीतसर. तर चला, ज्यांना ज्यांना कुंचम बुक करायचा आहे त्यांनी चांदीचाही करू शकता. गणपती विसर्जनापर्यंत कुंचमची किंमत सुद्धा बावीसशेच रुपये राहणार आहे. चांदीच्या वस्तू त्याबरोबर हव्या असतील तर तुमचे तीन हजार आठशे रुपयापर्यंत सगळ्या वस्तू जातात कुंचम आणि ते. आणि छोटा घ्यायचा असेल तुम्हाला, छोटा म्हणजे कुंचम मोठा असतो, वस्तू कमी असतात, तर तो फक्त आणि फक्त दीड हजार रुपयाला आहे. तर माझं म्हणणं असं आहे की ज्यांना लक्ष्मी पण पाहिजे त्यांनी लक्ष्मीचा कुंचम पण भरत जा आणि ज्यांना संतती प्राप्ती पाहिजे त्यांनी प्रेग्नन्सीचं ब्रेसलेट आणि संतती प्राप्तीसाठी कृष्णाचा कुंचम सुद्धा भरत जा. खूप छान फायदा होत आहे. बऱ्याच लोकांचं पी सी ओ डीमुळे आता त्यांचे पिरियड व्यवस्थित यायला लागले, पी सी ओ डीच्या ब्रेसलेटनं शुगर कमी झालेले आहेत. तर खूप सारी लोक खूप सारे अनुभव सांगत असतात. तुम्ही सांगणारे अनुभव यूट्यूबच्या खाली सुद्धा कमेंट करून सांगू शकता, म्हणजे प्रत्येकाला त्या या गोष्टीचं लाभ मिळेल आणि एक एकामेकाला सहाय्य होईल सगळ्यांची. तर चला, गौरी गणपती, माझा पूर्णाचा स्वयंपाक व्हायचा आहे सगळा, पण तुम्हाला व्हिडिओ हा गरजेचा होता कारण दोन दिवसावरच आता आलं ते सप्टेंबर महिना आलेला आहे आणि कुणाकडनं काही चूक होऊ नये म्हणून मी लवकर तुम्हाला सांगत आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.